शिवसेनेतील फुटीनंतर आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणि पक्षबांधणीसाठी माजी मुख्यमंत्री व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे राज्यभर दौरे करत आहेत. 22 व 23 जानेवारीच्या नाशिक दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे आज कोकण दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ठाकरेंनी कोकणावर लक्ष केंद्रित केलंय. पण एकीकडे लोकसभेसाठी पक्षबांधणी करत असताना दुसरीकडे मोठा धक्का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसलाय. कारण बाळासाहेबांपासून शिवसेनेशी निष्ठावंत असलेले सूर्यकांत दळवी आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सूर्यकांत दळवी यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपला आणखी बळकटी मिळणार आहे, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती थांबायचं नाव घेत नाहीये. पण सूर्यकांत दळवी हे कोण आहेत आणि ते शिवसेनेच्या ठाकरे गटाची साथ सोडून भाजपमध्ये का प्रवेश करतायत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी तब्बल 25 वर्ष आमदार असलेले ठाकरेंचे विश्वासू सूर्यकांत दळवी यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलाय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू अशी ओळख असणारे सूर्यकांत दळवी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत ते पक्षप्रवेश करणार आहेत. आता पाहूया सूर्यकांत दळवी ठाकरेंची साथ का सोडत आहेत. कडवट शिवसैनिक म्हणून ओळख असणारे सूर्यकांत दळवी गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असल्याचं बोललं जात आहे. स्वतः दळवींनीही आपली नाराजी अनेकदा उघडपणे बोलून दाखवली आहे. 2014च्या निवडणुकीत रामदास कदम यांनी पक्षाविरुद्ध गद्दारी करून आपल्याला पाडल्याचा आरोप सूर्यकांत दळवी यांनी केला होता. त्यानंतर 2019 मध्ये आमदारकीचं तिकीट रामदास कदमांच्या मुलाला देण्यात आल्यामुळे दळवींच्या नाराजीत आणखी भर पडली. तर शिवसेनेत फूट पडल्यानंतर मातोश्रीकडून मोठी जबाबदारी मिळेल अशी आशा सूर्यकांत दळवी यांना होती. तर दापोली विधानसभा मतदारसंघाची सर्वस्वी जबाबदारी दळवी यांचे राजकीय कट्टर विरोधक असलेले माजी मंत्री अनंत गीते यांच्याकडे सोपवल्यानं दळवी यांच्या नाराजीत आणखीनच भर पडली. याच कारणांमुळे सूर्यकांत दळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. आता पाहूयात कोण आहेत सूर्यकांत दळवी. बाळासाहेबांचा विश्वासू कडवट शिवसैनिक अशी सूर्यकांत दळवींची ओळख. 1990 साली पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशावरून मुंबईतील भारत पेट्रोलियम कंपनीतील नोकरी दळवींनी सोडली आणि थेट रत्नागिरीतील दापोलीत दाखल झाले. राजकारणाचा कोणताही अनुभव नसताना सूर्यकांत दळवींनी रत्नागिरीत शिवसेना रुजवण्याचं काम केलं. 1990च्या विधानसभा निवडणुकीत सूर्यकांत दळवींनी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचा दबदबा वाढवला आणि पहिल्याच प्रयत्नात आमदारकीच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. 1990 पासून सूर्यकांत दळवींनी सलग 25 वर्ष आमदारकी भूषवली. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा भगवा कायम ठेवण्याचं काम सूर्यकांत दळवींनी केलंय आणि असा कडवट शिवसैनिक आता शिवसेनेची साथ सोडून भाजपकडे चाललाय. त्यामुळे शिवसेनेशी निष्ठावंत असलेले सूर्यकांत दळवी हे आता शिवसेनेच्या ठाकरे गटाची साथ सोडून भाजपसोबत जात असल्याने उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जातोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.